Nashik workers union सेटू व डेल्टा फिनोकेम कंपनी व्यवस्थापनाच्या वतीने आज कंपनीमध्ये कामगारांच्या पगारवाढीच्या करारावर सह्या करताना सेटूचे राज्याध्यक्ष comrade doctor D L Karad, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, सरचिटणीस comrade Devidas Adole, union committee comrade Sandeep Katore, comrade Tukaram Mate, comrade Deepak Gaikar, comrade Sagar Jadhav, comrade Sunil Katore, company director Shri Sandeep Deshmukh साहेब, एच आर श्री मनोज मुळे साहेब, श्री शिवाजी आहेर साहेब. यावेळी कामगारांना साडेतीन वर्षासाठी नऊ हजार रुपये पगारवाढ करार करण्यात आला. पहिल्या वर्षी चाळीस टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के तर तिसऱ्या वर्षी तीस टक्के असा ब्रेकअप करण्यात आला. कामगारांसाठी दोन लाखाची मेडिकल पॉलिसी काढण्याचा निर्णय घेण्यात आला. वीस टक्के बोनस ठरवण्यात आला. पगारवाढीच्या कराराच्या शेवटीपर्यंत कामगारांना एक्केचाळीस हजार रुपये पगार मिळणार आहे. तसेच या करारापोटी कामगारांना चौदा महिन्याचा एरियस मिळणार असल्याने कामगारांनी कंपनी मॅनेजमेंट अधिकारी व युनियन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून मिठाई वाटून आनंद व्यक्त केला. याप्रसंगी उपस्थित कंपनीचे मोठे मालक श्री दत्तात्रय देशमुख साहेब, युनियन पदाधिकारी कॉम्रेड अरविंद शहापुरे, कॉम्रेड राहुल गायकवाड व डेल्टा कंपनीतील कामगार वर्ग उपस्थित होता. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.